मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा यश जो असतो तो आपल्या बाबांना बोलतो की बाबा, उदय दादा हा आपला लवकरात लवकर घरी येणार आहे, कारण मला खात्री आहे की उदय हा जिवंत आहे. असं हा जेव्हा यश बोलत असतो तेव्हा मात्र आई पण खूप खुश होतात. आई बोलतात की खरोखर आपला उदय जो आहे तो लवकरात लवकर घरी येईल. इकडे ही आपली जी काही कावेरी असते ती सुद्धा खूप खुश होते. इकडे सुलक्षणा जी असते ती बोलते की मला माहीत आहे आपला उदय खरोखर सुखरूप घरी येईल आणि माझं मन मला पूर्णपणे सांगून इच्छित आहे. तेवढ्यामध्ये माईसाहेब समोर उभे असतात. तर आता सुलक्षणा माईसमोर जाते आणि बोलते की खरोखर माईसाहेब, तुम्ही ह्या घरामध्ये पाऊल टाकलं आणि ह्या घरामध्ये पूर्णपणे शुभ संकेत मिळायला लागले. मला फक्त माझी जी इच्छा आहे तेवढी पूर्ण करा तुम्ही या आतमध्ये माईसाहेब. असं पण इकडे सुलक्षणा ही माईसाहेबांना घरात बोलवते आणि त्यांचे पाय जे आहे ते इकडे आणि दूध टाकून ते धुत असते आणि ते फडक्याने पुसून त्यावर हळदी कुंकू लावत फुले टाकून आता माईंचं छान प्रकारे औक्षण ह्या आपल्या सुलक्षणाने केलेलं असतं. माईसाहेब खूप खुश झालेले असतात. आता ही सुलक्षणा यशला बोलते की यश, जा माईसाहेबांचं दर्शन घे. तेवढ्यामध्ये आता यश हा माईसाहेबांचं खाली वाकून दर्शन घेत असतो. आता इकडे ही कावेरी पण असते, ती पण लगेच पटकन दर्शन घ्यायला जाते. दोघेही माईसाहेबांचं अगदी संगच दर्शन घेतात आणि माईसाहेब दोघ दोघांच्याही डोक्यावर हात ठेवून सुखी राहा असा छान आशीर्वाद देतात. आता कावेरी आणि यश दोघे हात जोडूनच बसलेले असतात. दोघे एकमेकांकडे बघतात. सुलक्षणासुद्धा यशकडे बघत राहते. संदीपसुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. परंतु मात्र पौर्णिमा काकूंचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो. इकडे बाबा पण खूप खुश होतात. आता कावेरी जी आहे ती बिचारी आपले हात जोडून माईसाहेबांसमोर बसलेली असते. आता दोघेही लगेच बरोबर उठून उभे राहतात. त्यानंतर माईसाहेब बोलतात की परमेश्वरांच्या माथी काय आहे हे लवकरच दिसेल तुम्हाला, परंतु तुम्ही दोघे एकमेकांना साथ द्या, आपोआप सर्व काही मार्ग मोकळे होऊन जातील, असं पण माईसाहेब आपल्या ह्या सुलक्षणासमोर यश आणि कावेरीला बोलत असतात. हे ऐकून इकडे ह्या पौर्णिमाला खूप मोठा धक्का बसतो. आता सुलक्षणा ही माईसाहेबांकडेच बघत राहते. यश व कावेरी एकमेकांकडे बघतात. त्यानंतर माईसाहेब बोलतात की चला येते मी आता, असं म्हणत माईसाहेब आता घरातून बाहेर जात असतात. सर्वजण माईसाहेबांच्या पाठीमागे जातात. यश आणि कावेरी जे असतात ते जागच्या जागेवर उभे राहून आता एकमेकांकडेच बघत राहतात. यशसुद्धा या कावेरीकडे बघत राहतो. तर आता कावेरी थोडासा विचार करत असते. घरामध्ये संदीप, यश आणि बाबा चहा घेत असतात. तेवढ्यामध्ये बाबा आता विद्याला खूप जोरामध्ये हाक मारतात. इकडे ही आपली कावेरी जी आहे ती समोर बसलेली असते. तेवढ्यामध्ये विद्या आता ह्या कावेरीला कुठे कुठे जखमा झालेल्या असतात त्यावर मलमपट्टी करत असते आणि सुलक्षणा बघत असते. तेवढ्यामध्ये बाळाचा खूप रडण्याचा आवाज येतो. निशा ही बाळाला खूप काही नादी लावत असते, खेळवत असते, परंतु तो खूप रडत असतो. इकडे कावेरी लगेच पटकन उठते आणि घाईघाई निशाजवळ जाते आणि बोलते की अरे चिकू बाळा, चिकू बाळा तुला रडायला काय झालं असं म्हणत इकडे कावेरी आता चिकूला आपल्या हातात घेते आणि त्याला कडेवरती घेऊन त्याला आपल्या जवळ घेते आणि हे सर्व घरातील बघत असतात. तेवढ्यात बाबा लगेच बोलतात की शेवटी बाळाची आणि आईची भेट झाल्यावर बघा काय असतं ते. सुनबाई तू आपल्या चिकूला घेऊन आतमध्ये जाऊन आराम कर असं बाबा या कावेरीला बोलतात. आणि इकडे बाबा आता हे आपल्या विद्याला बोलतात की सुनबाईला उदयच्या रूममध्ये जा बरं घेऊन. तर विद्या लगेच ह्या आपल्या कावेरीला बोलते की चला वहिनी मी तुम्हाला घेऊन जाते उदय भाऊजींच्या रूममध्ये. तर यश आणि संदीप दोघेही या कावेरीकडे बघतात. दुसरीकडे पौर्णिमा आणि यमुना या दोघी किचनमध्ये असतात. पौर्णिमा हळूच यमुनाला बोलते की आता तर खूपच अति होत चाललंय, त्या मुलीच्या काय पुढे पुढे सुरू आहे. यमुना बोलते की थांबा, आता जी काही रूम माने आपल्या दादासाठी राखून ठेवली होती ती सुद्धा बळकवली असं पण इकडे ही यमुना ह्या पौर्णिमा काकूंना सांगत असते. एवढ्यात आता इकडे पौर्णिमा लगेच बोलते की अगं बस शांत यमुना, ऐकेल कोणी. दुसरीकडे विद्या ही कावेरी वहिनींना उदय भाऊजींच्या रूममध्ये घेऊन येते, बोलते की हळूच या. त्यावेळेस इकडे आपला चिकू खूप खुश असतो. कावेरी आता चिकूकडे बघते. आता विद्या बोलते की हे बघा, ही आहे तुमची रूम आजपासून. अहो उदय भाऊजी जेव्हापासून हे घर सोडून गेले ना तेव्हापासून ही रूम इथे तशीच आहे. कुणालाच ही रूम वापरणं अलाउड नाही आहे. एक दिवस पाहुणे जरी आले ना तरीसुद्धा त्यांना परवानगी नाही दिली बरं का माने कधी, कारण त्यांना खात्री होती की त्यांचा उदय एक ना एक दिवस पुन्हा ह्या घरात येणार असं आईंच्या मनाला नेहमी वाटत होतं. शेवटी तुम्ही आल्याच ना असं विद्या ही कावेरीला बोलत असते. त्यानंतर कावेरीला रूममध्ये आल्यानंतर काऊची आठवण येते. काऊने आपल्याकडून कशा प्रकारे वचन घेतलं होतं हे सुद्धा सर्व कावेरीला आठवतं आणि त्याच क्षणामध्ये कावेरी हरवून जाते. विद्या बोलते की वहिनी तुम्ही कसला विचार करताय, काय झालं तुम्हाला असं विद्या ही कावेरीला बोलते. यश रूममध्ये असतो. तेवढ्यामध्ये सनी तिथे येतो. आता इकडे सनी तिथे येतो आणि सनी ह्या यशला बोलतो की अरे मला इथे कशासाठी बोलावलंय. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की अरे आपला उदय दादा जिवंत आहे, आपल्याला त्याला शोधायचं आहे, त्याला कुठे लागलेलं पण नाही आहे. तेवढ्यामध्ये सनी बोलतो की वहिनी कुठे आहे मग? तर इकडे हा यश बोलतो की माहीत नाही मला कुठे आहेत त्या. तेवढ्यामध्ये सनी बोलतो की असं कसं कसं माहीत नाही. त्यानंतर इकडे यश बोलतो की जी चिकूला घेऊन घरात आली आहे ती मुलगी कावेरी आहे आणि घरातील सर्वजण तिलाच उदयदादाची बायको असं म्हणतात, परंतु नाही, ही ती वहिनी नाहीच आहे, ही कावेरी आहे, ही उदयदादाची बायको नाही आहे असं यश या सनीला सांगतो. सनी बोलतो की काय, ती उदयदादाची बायको नाही आहे, मग ती घरात कशी आली असं पण इकडे हा सनी आता ह्या आपल्या यशला बोलत असतो. असं कसं झालं?
हे तर खूप डेंजर आहे, विचार करण्यासारखं आहे असं पण सनी आता ह्या यशला बोलत असतो. त्यानंतर इकडे विद्या लगेच बोलते की मी तुम्हाला माझे ब्लाऊज घेऊन येते घालण्यासाठी, इथेच थांबा तुम्ही असं म्हणत इकडे ही विद्या पटकन या कावेरीला बोलते की मी जाऊन येते रूममध्ये. इकडे आता चिकू छान प्रकारे बेडवरती खेळण्याच्या नादी लागलेला असतो, खूप छान खेळत असतो तो. आणि कावेरी आता चिकूकडे बघते आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि खरोखर खूपच खूपच आता हा चिकू खुश असतो. इकडे सनी आणि यश एकमेकांशी बोलत असतात तो की कावेरी वहिनींना सुद्धा फक्त मीच एकट्याने बघितलेलं आहे. जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतरचं सर्व काही सत्य त्या कावेरीने घरातील सर्वांना सांगितलेलं आहे. कारण आता सर्वांना ही चिकूची आई हे सा वाटणंसुद्धा खूप साहजिक आहे असं पण यश आता सनीला सांगतो. तर सनी बोलतो की आता काय करायचं. तेवढ्यामध्ये आता इकडे हा यश जो आहे तो बोलतो की आपल्याला तिला एवढ्या सहजासहजी या घरातून जा असं बोलता येणार नाही असं पण यश आता या आपल्या सनीला बोलतो. तिला जोपर्यंत तिच्या हक्काची जागा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करता येणार नाही असं पण यश आता या आपल्या सनीला बोलतो. मुलगी आहे तरी कोण हे मला शोधून काढायला पाहिजे आता, असं शांत बसता नाही येणार आता असं पण इकडे हा यश हा सनीला सांगत असतो. त्यानंतर इकडे कावेरी ही आपल्या मनाशी बोलते की उदय भाऊजींच्या आईचा विश्वास खरा ठरो, त्यांच्याबरोबर जी काऊसुद्धा जिवंत असो तिलासुद्धा काहीच होता कामा नये असं पण इकडे ही आपली कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. ह्या सर्वांच्या प्रेमावर या दोघांचा हक्क आहे, तो त्यांना मिळू दे एवढीच माझी इच्छा आहे. त्याचे आईबाबासुद्धा चिकूला लवकरात लवकर मिळू दे अशी प्रार्थना आता ही आपली कावेरी परमेश्वराजवळ करत असते. तर इकडे यश आपल्या ह्या सनीला सांगतो की ही जी काही मुलगी कावेरी आहे ना, ही उदयदादा आणि कावेरी वहिनी यांना दोघांना ओळखत आहे चांगलीच, कारण स्वतःची ओळख ती कावेरी म्हणून का सांगते असं यश आता हे आपल्या सनीला सांगतो. त्यानंतर इकडे सनी लगेच बोलतो की ही मुलगी तर काही गैरफायदा घेणार नाही ना, कारण मला असं वाटतं की खूप अशा हल्ली केसेस बघायला मिळतात की उदयदादा आणि वहिनी यांच्या दोघांच्या मध्ये काही गायब होण्याचा मागचं काही कारण तर नसेल ना, असं पण सनी आता या यशला सांगतो. अरे हा तर खूप सिरियस मॅटर आहे, आपल्याला लगेच कामाला लागावं लागणार आहे असं पण सनी यशला सांगत असतो. दुसरीकडे आता विद्या ही साड्या घेऊन येते. विद्या ही कावेरीला बोलते की हे बघा, ह्या माझ्या साड्या पेटीकोट आहेत, तुम्ही ह्या दोन तीन दिवस घाला, मग तुमच्यासाठी नवीन आणू, काही लागलं तर मी आहेच असं पण इकडे ही विद्या ह्या कावेरीला बोलते. इकडे आता कावेरी थोडासा विचार करू लागते. इकडे यश जो आहे तो सनीला बोलतो की ही जी काही इन्स्पेक्टर केस आपली हँडल केलेली आहे ना, त्यांचा नंबर मी तुला देतो, एकदा तू त्यांच्याशी बोल असं यश आता ह्या सनीला बोलतो.
तू तेवढं काम कर, मी त्या मुलीची माहिती काढतो असं यश सनीला बोलतो. घरामध्ये सनी आलाय असं यश आता घरातील सर्वांना सांगतो. सर्वजण खूपच खुश होतात. इकडे सुलक्षणा या सनीला बोलते की अरे घरी तर आला ना, मग दोन घास खा बरं, बस तिथे जेवायला असं सुलक्षणा ही सनीला बोलते. तर सनी आणि यश दोघे एकमेकांच्या जवळ जेवायला बसतात. कावेरी ही विद्येची साडी आपल्या हातात घेते आणि त्या साडीवरून हळूच हात फिरवत असते. त्यानंतर इकडे आता साडी हातात घेताच इकडे कावेरीला आपल्या बहिणीची काऊची आठवण येते आणि कावेरी बोलते की अगं माझी काऊ किती सुंदर साडी नेसून द्यायची मला, आता काऊ कुठे असेल, सुखरूप असेल का माझी काऊ, जिवंत असेल का, असे खूप काही प्रश्न ह्या कावेरीच्या समोर आलेले असतात. ही जी काही आपली कावेरी आहे ती ह्या विद्येची साडी घालते आणि इकडे सर्वांसमोर येते. तेव्हा सुलक्षणा तिला त्या साडीवरती बघते आणि तिच्याकडेच एकटक बघत राहते. कारण मित्रांनो आपल्या ह्या कावेरीला साडीच घालता येत नसते आणि हे सर्व सुलक्षणाने बघितलेलं असतं, कारण ती खूप वाकडी तिकडी साडी या कावेरीने नेसलेली असते. तेवढ्यामध्ये यमुना आणि पौर्णिमा खूप हसत असतात. तर सुलक्षणा आता पूर्णपणे त्या साडीकडे बघते आणि बोलते की विद्या, हिला साडी कशी नेसायची ती उद्या सांग, साडी व्यवस्थित नेसलेली नाही कारण तिला साडी नेसता येत नाही असं ही सुलक्षणा आता विद्याला सांगते. नंतर सुलक्षणा या कावेरीला बोलते की घरच्या सुनांनी साडीच घातली पाहिजे, साडीमध्ये काम जमत नाही, ड्रेस सोयीस्कर वाटतो, ही अशी कारणं द्यायची नसतात असं सुलक्षणा कावेरीकडे बघत बोलत असते. यश जवळ उभं राहून सर्व ऐकत असतो. विद्याला बोलते की विद्या जा बरं तिला रूममध्ये घेऊन आणि चांगली साडी नेसून आण. आता विद्यालाच बोलते की हो आई असं म्हणत आता विद्या ही कावेरीला घेऊन जात असताना तेवढ्या सुलक्षणा पुन्हा विद्याला थांब असं बोलते. आता पुन्हा विद्या आणि ही आपली कावेरी दोघी एकमेकींजवळ येतात. कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं हे सुलक्षणाच्या लक्षात येतं. सुलक्षणा लगेच कावेरीला विचारते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे, गळ्यात मंगळसूत्र का नाही, असा प्रश्न सुलक्षणा सर्वांसमोर कावेरीला विचारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता हा जो काही यश आहे तो समोर बसलेला असतो आणि या विद्याच्या हातामध्ये मंगळसूत्र, साडी आणि बांगड्या जे काही सौभाग्याचं साहित्य असतं ते हातामध्ये ताट असतं आणि तेवढ्यात आता इकडे विद्याच्या पायाला ही पौर्णिमामध्ये थोडासा आडवा पाय घालते आणि विद्याच्या हातातून जे काही ते सौभाग्याच्या साहित्याचं ताट असतं ते उडणार तेवढ्यात यश लगेच उठतो आणि ते ताट झेलतो आणि त्या ताटामध्ये जे काही मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र उडून आता यशच्या हातून कावेरीच्या गळ्यामध्ये जाऊन पडतं. आणि हे सर्व बघून यमुना व का व पौर्णिमा काकू यांना मात्र खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे यश हा कावेरीकडे बघत राहतो, कारण बघा मित्रांनो एक नियतीचाच खूप मोठा चमत्कार घडत यशच्या हातून ते मंगळसूत्र कावेरीच्या गळ्यामध्ये पडलेलं असतं आणि हे सुलक्षणाने सुद्धा बघितलेलं असतं. आता यश आणि कावेरी हे दोघेही एकमेकांच्या लग्नबंधनात अडकणार का आणि सुलक्षणाही त्या दोघांचं लग्न लावणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.